मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीची दहा हजार प्लस पदांची जागा सुटणार आहे. या अनुषंगाने आपली तयारी सुरू आहे. म्हणजे आपलं नियोजनबद्ध लेखीची तयारी सुरू आहे, नियोजनबद्ध ग्राउंडची तयारी सुरू आहे आणि त्यातल्या त्यात आपल्याला एक गुड न्यूज मिळते. ते म्हणतात ना, देनेवाला जब भी देता देता छप्पर फाडके. म्हणजे दहा हजार प्लस जागांची आपली तयारी ऑलरेडी सुरू असताना आता शासनाकडून वनरक्षक बारा हजार पदांची भरतीची घोषणा करण्यात आलेली आहे. येत्या काही काळात त्याची जाहिराती येणार आहेत. म्हणजेच आपली तयारी सुरू असताना शासकीय सेवेत रुजू होण्याची एक मोठी सोन्याची संधी आपल्यासमोर चालून आलेली आहे. आता या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. त्या संदर्भात Dear Policeच्या माध्यमातून मी तुम्हाला ए टू झेड मार्गदर्शन करणार आहे. तर आता या पोलीस भरतीचा अभ्यास करता करता आपण वनरक्षक भरतीचा अभ्यास कसा करायचा, म्हणजे वनरक्षकची प्रक्रिया काय, ग्राउंडची प्रक्रिया काय असते, शारीरिक पात्रता काय असते, लेखीची प्रक्रिया काय असते, लेखीला कोणते विषय असतात, त्यांची बुक लिस्ट कशी असली पाहिजे. त्यानंतर वनरक्षक ह्या पदासाठी तयारी करताना एक अडचण येते ती म्हणजे इंग्रजी या विषयाची. म्हणजे इंग्रजी हा विषय पोलीस भरतीला नसून वनरक्षक भरतीला आहे. म्हणजे इंग्रजीचा जादाचा अभ्यास आपल्याला वनरक्षकसाठी करायचा आहे, तर त्याची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, हे सगळे मार्गदर्शन आपल्या Dear Police या चॅनलवर टप्प्याटप्प्याने येणार आहे. फक्त तुम्ही मला जुडून राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला अगदी काटेकोरपणे योग्य ते मार्गदर्शन करेन. तर चला, वनरक्षकची प्रक्रिया कशी असते हे या व्हिडिओमार्फत आपण समजून घेऊया. मित्रांनो, वनरक्षकची तयारी करताना वयोमर्यादेची अट काय हे समजून घेणं गरजेचं आहे. जर तुमचे वय अठरा वर्ष पूर्ण झालेले असतील तर तुम्ही वनरक्षक या भरतीची तयारी करू शकता. वय वर्ष अठरापासून ते ओपन या कॅटेगरीसाठी सत्तावीस वर्ष, तसेच एस टी, एस सी व इतर जे काही कास्ट आहेत त्यांच्यासाठी वयाचे बत्तीसा वर्षापर्यंत तुम्ही ही भरती देऊ शकता. भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल तर त्यांना वयाची जी मर्यादा आहे ती पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे शारीरिक पात्रता. शारीरिक पात्रतेमध्ये उंची आणि पुरुषांसाठी छाती हे दोन निकष आहे. आता पुरुषांची जी उंची आहे ती एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर असली पाहिजे, तर महिलांची जी उंची आहे ती एकशे पन्नास सेंटीमीटर असली पाहिजे. एस टी कॅटेगरीसाठी उंचीबाबत थोडीशी सूट देण्यात आलेली आहे. पुरुषांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर तर महिलांसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर इतपत सूट देण्यात आलेली आहे. आता छातीच्या बाबतीत छाती हा निकष फक्त पुरुषांसाठी आहे.
छाती न फुगवता सेवन्टी नाईन म्हणजेच एकोणऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे, तर फुगवून पाच सेंटीमीटरपर्यंत फुगता आली पाहिजे, म्हणजे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर प्लस झाली पाहिजे. शारीरिक पात्रतेचा टप्पा पूर्ण केल्यानंतर आपल्याला लेखी परीक्षेचा टप्पा येतो. बघा, पोलीस भरतीला शारीरिक पात्रतेनंतर ग्राउंड होते आणि नंतर मग लेखी होते, परंतु वनरक्षकमध्ये आधी लेखी होते आणि लेखीमध्ये पास झाल्यानंतर ग्राउंड होते. तर लेखीचे निकष काय आहेत? तर मित्रांनो, लेखी एकूण एकशे वीस मार्कासाठी आहे. म्हणजेच काय, तर एकशे वीस प्रश्न नव्हे, प्रश्नांची संख्या जी आहे ती साठच आहे, परंतु मार्क जे आहेत ते दुप्पट आहेत, म्हणजे एकशे वीस आहेत. हे जे साठ प्रश्न आहेत हे एकूण चार विषयांमध्ये विभागले गेलेले आहेत. त्यामध्ये मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, मॅथ्स आणि रिझनिंगचे पंधरा प्रश्न आणि आपला जी के याचे पंधरा प्रश्न. पंधरा गुणिले दोन म्हणजे प्रत्येक प्रश्नांना दोन मार्क असे मिळून एकशे वीस मार्काची ही लेखी टेस्ट आहे. ह्या परीक्षेचे स्वरूप ऑफलाईन नसून ऑनलाईन आहे. तुम्हाला कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यायची आहे. दोन तासाचा कालावधी दिला जाईल आणि कम्प्युटरवर ऑनलाईनद्वारे हे आपल्याला प्रश्न सॉल्व करायचे आहेत. एकूण साठ प्रश्न एकशे वीस गुणांसाठी दोन तासाचा कालावधी आहे. ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ह्या परीक्षेचा जो बेस आहे तो दहावीच्या बेसिसवर आहे. म्हणजे प्रश्नांचे जे स्वरूप आहे किंवा जी काठिण्य पातळी आहे ती दहावीच्या बेसिसवर असणार आहे. तर तुम्हाला जास्ती अवघड असे प्रश्न इथे बघायला मिळणार नाहीत. त्यानंतर या परीक्षेला टी सी एस म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी जी कंपनी आहे ती कंडक्ट करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात कोणतेही नेगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही. म्हणजे काय, चुकल्यावर तुमचं उत्तरापैकी कोणतंही गुण कापलं जाणार नाही. तुम्ही बिंदास सगळेच्या सगळे प्रश्न अटेंड करू शकता, चुकलं तरी काहीही हरकत नाही. आता लेखी परीक्षेला किती गुण घ्यावे जेणेकरून आपण ग्राउंडसाठी क्वालिफाय होऊ शकतो? तर मित्रांनो, तुम्हाला लेखीमध्ये एकशे वीस पैकी पंचेचाळीस टक्के गुण सिक्युअर्ड करावे लागतील. म्हणजेच त्याची जी संख्या आहे ती चोपन्न मार्कांवर आहे. म्हणजेच जर तुम्हाला एकशे वीसपैकी चोपन्न मार्क मिळाले तरच तुम्ही ग्राउंडसाठी क्वालिफाय होऊ शकता, अन्यथा तिथून तुम्ही या परीक्षेमधून बाद होणार आहात. म्हणजेच काय, तर तुम्हाला चोपन्न मार्क कमीत कमी घ्यावे लागतील जेणेकरून तुम्ही ग्राउंडसाठी पास होणार आहात. आता विशेष पोलीस भरतीची तयारी करणारे तसेच ग्राउंडमध्ये एक्सपर्ट असणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे ग्राउंड टफ आहे.
मित्रांनो बघा, वनरक्षकची लेखी आधी होत असल्यामुळे मोठमोठे लेखीचे महारथी आणि अभ्यासात हुशार असणारे मुलं या फील्डमध्ये, या परीक्षेमध्ये उतरणार आहेत आणि आपल्यापेक्षा त्यांना दहा ते पंधरा गुण जास्त मिळणार आहेत. आणि ह्यामुळे आपण कुठेतरी मागे आहोत असं आपल्याला जर वाटत असेल तर मित्रांनो तुम्ही फालतूच्या चिंतेत आहेत. कारण चिंता करू नका, ते किती जरी हुशार असले तरी आपण त्यांच्याहून वीस ते तीस गुणांची लीड ग्राउंडमध्ये घेऊ शकतो. मित्रांनो, वनरक्षकचा इतिहास उचलून पहा, दोन हजार तेवीसमध्ये झालेली आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेली वनरक्षकचे भरतीमध्ये मुलांना ग्राउंडमध्ये मार्कच पडले नव्हते. खूप कमी असे मुलं दिसले ज्यांना वीस मिनटापेक्षा कमी कालावधी लागलेला आहे, म्हणजे एकोणीस, अठरा, सतरा अश खूप कमी मुलांनी एवढ्या टायमिंगमध्ये पाच किलोमीटर मारले होते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोन्याची संधी आहे, ही पोस्ट आपली तुम्ही फिक्स करू शकता. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि एक उत्तम संधी आहे की तुम्ही त्यांना वीस ते तीस मार्काची लीड देऊ शकता. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, ग्राउंडमध्ये तुम्ही एक्सपर्ट आहेतच, लेखीमध्ये पण तुम्हाला जोर उचलायला लागेल, म्हणजे तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त मागे राहणार नाही. बघा, जर त्यांनी तुम्हाला दहा ते पंधरा मार्काची लीड दिली तर तुम्ही त्यांना ग्राउंडमध्ये सहज कवर करू शकता, परंतु त्यांनी जर तुम्हाला तीस मार्काची लीड दिली तर ते तुम्ही कवर करू शकत नाहीत. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यासावर फोकस करायचं आहे आणि ग्राउंडमध्ये तर तुम्ही तसे पण एक्सपर्ट आहात, पण एक्सपर्ट असलं म्हणून प्रॅक्टिस सोडायची नाही, कारण पाच किलोमीटर तुम्हाला सतरा मिनटात मारायचं आहे. ग्राउंडचा निकष माहीत आहे का? तर ग्राउंडचा निकष तुम्हाला आधी सांगतो. ग्राउंड पुरुषांसाठी पाच किलोमीटर आहे, सतरा मिनटात मारायचं आहे, ऐंशी मार्क मिळणार आहेत. आणि महिलांसाठी तीन किलोमीटर आहे, बारा मिनटात मारल्यावर ऐंशी मार्क मिळणार आहेत. जसजसे तुमचा टाईम वाढेल तसतसे तुमचे मार्क दहा दहाने कमी होणार. उदाहरणार्थ पाच किलोमीटर आपल्याला सतरा मिनटाच्या आतमध्ये मारायचं आहे. जर तुम्ही अठरा मिनटात मारले तर तुमचे ऐंशीचे सत्तर मार्क होतील, एकोणीस मारले तर साठ होतील, वीस मारले तर तुम्ही पन्नासवर येऊन थांबाल. आणि तुम्हाला माहीत आहे सरासरी मुलांचं जे पाच किलोमीटरचा टायमिंग आहे ते जास्तीत जास्त वीस मिनटं, वीस मिनटाच्या पुढे म्हणजे एकोणीस, अठरा, सतरा घेणे खूप मोठं चॅलेंज आहे. दोन हजार सतरामध्ये मी पाच किलोमीटर सोळा मिनटात मारलं होतं. मला चांगलाच अनुभव आहे की सोळा, सतरा, अठरा मिनटात पाच किलोमीटर लावणं हे खूप मोठं चॅलेंज आहे आणि ह्या चॅलेंजला आपणच पार करू शकतो. तर तुम्ही बिनधास्त तयारी करा. वनरक्षकची एक पोस्ट मित्रांनो तुमची फिक्स आहे, एवढं लक्षात ठेवा. काही अडत असेल तर मी आहेच, मला तुम्ही विचाराच, कॉमेंटद्वारे विचारा किंवा मला कॉल करा किंवा मेसेज करा. आणि महिलांनासुद्धा एक मोठी संधी चालून आलेली आहे.
जे महिला ग्राउंडमध्ये एक्सपर्ट आहेत त्यांनी तीन किलोमीटरची चांगली तयारी करा. तुम्हाला बारा मिनटात तीन किलोमीटर ऐंशी मार्क मिळून देते. त्यानंतर तुम्ही तेरा मिनटं घ्याल तर सत्तर मार्क, चौदा मिनटं घ्याल तर पन्नास मार्क. तर तुम्हाला कमीत कमी चौदा मिनटाच्या आतमध्ये तरी ग्राउंड कोणत्याही परिस्थितीत लावायचं आहे, जेणेकरून वनरक्षकची एक पोस्ट आपली फिक्स होईल. मित्रांनो, वनरक्षक आणि पोलीस भरतीच्या पगारांमध्ये काही तफावत नाही. दोघांचंही बेसिक सॅलरी एकवीस हजार सातशे आहे. म्हणजे जेवढं एखादा पोलिसाला पेमेंट पडतो तेवढाच तुम्हाला देखील पेमेंट पडतो आणि हे देखील क्लास थ्री अधिकारीचीच पोस्ट आहे. तर तुमच्यासाठी एक सोन्याची संधी चालून आलेली आहे. तर जोरदार तयारी करा आणि काहीही अडत असेल तर मला विचारा. तर आपल्या या Dear Police चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. यापुढे बुकलिस्ट काय असणार आहे, त्यानंतर इंग्लिश याची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, त्यानंतर विविध विषयांची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, वनरक्षकची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, या सगळ्या संदर्भात मी टप्प्याटप्प्याने व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. Thank you. Jai Hind.